मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी आहे विनोद कुमार, VINODKUMAR MANE MANE GURUJI या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी पुनश्च पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये एक नवीन माहिती, जी स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी माहिती आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत भारतामध्ये एकूण किती भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे आणि किती भाषा आहेत ज्यांना सुरुवातीला किती भाषा आहे जी प्रथम क्रमांकावर जिला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे, तर ही सर्व माहिती आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. तत्पूर्वी जर आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आतापर्यंत भारतामध्ये एकूण अकरा भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे आणि भारत सरकारने काही विशिष्ट निकषांच्या आधारे भाषेला अभिजात भाषेचा दर्जा बहाल केलेला आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत कोणकोणत्या भाषांना हा सन्मान मिळालेला आहे तो नक्कीच आपण आता बघणार आहोत. तर मित्रांनो, चला तर अभिजात भाषा म्हणून सुरुवातीला सहा भाषांना हा सन्मान मिळालेला आहे आणि यामध्ये अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त करणारी पहिली भाषा कोणती आहे तर ती आहे तमिळ भाषा, ज्या भाषेला दोन हजार चार मध्ये अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला होता. म्हणजे अभिजात भाषेचा दर्जा मिळवणारी ही पहिली भारतीय भाषा आहे. त्यानंतर दुसरी भाषा आहे संस्कृत. दोन हजार पाच मध्ये या भाषेला दुसऱ्या क्रमांकावर हा दर्जा देण्यात आलेला आहे. दोन हजार आठ मध्ये कन्नड भाषा, दोन हजार तेरा मध्ये मल्याळम भाषा, दोन हजार चौदा मध्ये ओडिया भाषा आणि ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये आणखी पाच भाषांना हा अभिजात भाषेचा दर्जा देण्यात मंजुरी देण्यात आली, ज्यामुळे आता अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त करणाऱ्या भाषांची संख्या आता किती झालेली आहे तर अकरा झालेली आहे. आणि त्या दोन हजार ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या भाषांना हा अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त करण्यात आलेला आहे तर ती आहे मराठी, पाली, प्राकृत, आसामी, बंगाली. तर या अभिजात भाषेचा दर्जा दिल्यामुळे या भाषांच्या अभ्यासाला, संशोधनाला आणि विकासाला चालना मिळते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. जय महाराष्ट्र.